तर मंडळी, तुम्ही इथे सायंकाळी 6च्या दरम्यान आल्यास तुम्हाला इथली आरती भेटेल. हे बघू शकता, धूप आलेला आहे आणि नगाडा देखील चालू झालेला आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, एकदम लहान मुलगा आहे, पण नगाडा कसा वाजवत आहे ते. मंडळी, भस्म आरतीनंतर जो भस्म राहिलेला असतो ना, तो आपल्याला आरतीच्या शेवटला दिला जातो बघा. मंडळी, आरतीनंतर इथे दररोज भंडारा असतो. भरपूर संख्येत लोक येते ती बघा. इथे दररोज आरतीनंतर भंडारा दिला जातो बघा. तर मंडळी, जेवण बघा फारच उत्तम होतं. जेवण झालेलं आहे. आता रात्र खूप झालेली आहे, त्यामुळे इथे पुढे वृद्धेश्वर मंदिर आहे 9 किलोमीटरच्या अंतरावरती. तर आजचा मुक्काम आम्ही तिकडेच करू. आजचा व्लॉग इथेच संपवतो. वृद्धेश्वरला काय होणार आहे आणि काय नाही ते मी दुसऱ्या व्लॉगमध्ये टाकेन, तर तो देखील ब्लॉग बघायला विसरू नका. चला.